ऐसे बड़े बड़े ओसामा बिन लादेन की बायोग्राफी पढ़ो. जिस तरह से एपीजे अब्दुल कलाम कलाम साहब बने, उसे उसी तरीके से ओसामा बिन लादेन एक टेररिस्ट बना. लेकिन क्यों बना? क्यों बना? पैदाइशी तो नहीं था ना, उसको समाज ने बनाया, वो चिढ़ के बनाया.
या आहेत ऋता आव्हाड, जितेंद्र आव्हाडांच्या पत्नी. यांना ओसामा बिन लादेनचा पुळका आलाय. अफजल खान फॅन क्लबमध्ये नेहमी समोर असलेले चेहरेच नाही तर समाजात विखारी मानसिकता पेरणारे हे छुपे चेहरेही आहेत. या बाईंचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा फार धक्कादायक गोष्ट समोर आली. ऋता आव्हाड पूर्वी एअर इंडियामध्ये केबिन क्रू म्हणजेच एअर होस्टेस होत्या. केवळ या एकाच धाग्याच्या जोरावर यांचे पती जितेंद्र आव्हाड यांनी कुठलाही अनुभव नसताना एअर इंडिया क्रू असोसिएशनचं आणि इंडियन पायलट्स गाईडचं अध्यक्षपद ही महत्त्वाची पदं भूषवली. आणि याच काळात म्हणजे दोन हजार बारामध्ये एअर इंडिया पायलट्सनी मोठं आंदोलन करत एकाच वर्षात दोन वेळा संप पुकारला. सरकारी विमानसेवा कंपनीला या संप काळात जवळजवळ पाचशे कोटी रुपयांचं नुकसान झालं. थोडा विचार करा, काँग्रेस सत्तेत असताना सरकारी पायलट्सना संप करायला लावणारे, विमान कंपनीत आत बाहेर ओळख असणारे हे लादेनचे एवढे मोठे समर्थक एवढ्या महत्त्वाच्या पदांवर होते. नशीब लगेचच दोन हजार चौदामध्ये सरकार बदललं, नाहीतर लादेनला आदर्श मानणाऱ्या या लोकांनी भारतातही अमेरिकेसारखा हल्ला घडवून आणला असता तर?